उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्यात सुपीक शेतजमीन गेल्याने akole तालुक्यातील कुंभेफळ येथील शेतकरी लखपती रामभाऊ कोटकर हे कुटुंबासह आमरण उपोषणाला बसले आहेत. कुंभेफळ गावातून डावा कालवा गेल्याने लखपती कोटकर यांचे सर्वे नंबर बत्तीस दोन मधील जमीन, झाडे, घर, गोठ्याचे मोठे नुकसान झाले आहे. या सगळ्याची भरपाई मिळावी ही या उपोषणाच्या माध्यमातून मुख्य मागणी आहे. या आंदोलनात जलसंपदा विभागाचे अधिकारी राहुल घारे हे नोटीस घेऊन आले होते. त्या नोटिशीमध्ये उपोषण सोडा, अन्यथा उपोषणामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो असे नमूद करण्यात आले होते. त्यामुळे कोटकर कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी शिवसेना नेते महेश नवले यांनी आंदोलनस्थळी शेतकऱ्यांची भेट घेऊन न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच शेतकऱ्यांना नोटिसा दिल्याच्या कारणातून त्यांनी परखड शब्दात समाचार घेतला. यावेळी दत्ता बंदावणे, नवनाथ पांडे, प्रेरणा कोटकर आणि कोटकर कुटुंबीय उपस्थित होते. Akole Times, मयूर भालेराव, कुंभेफळ.
मी लखपती रामभाऊ कोटकर, मुक्काम पोस्ट कुंभेफळ, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. तर एकोणीसशे पंच्याऐंशी साली आमच्या क्षेत्रातून कॅनल जात आहे अशी आम्हाला रितसर नोटीस आली, सहासष्ट आर क्षेत्र तुमचं बाधित होत आहे म्हणून. परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळाला नाही. त्यानंतर आम्ही भूसंपादन अधिकारी क्रमांक तेरा अहमदनगरला अर्ज केला, परंतु त्यांचं लेखी असं उत्तर आलं की आम्हाला तुमच्या क्षेत्रातून कॅनल जात नाही, तुमचा अर्ज निकाली काढण्यात येत आहे. परंतु प्रत्यक्ष काम करतेवेळी दोन हजार एकोणीस साली हे जलसंपदा विभागाचे अधिकारी लोक आमच्या इथं काम करण्यास वेळेस आले. त्यांना सांगितलं आम्हाला मोबदला मिळाला नाही, अवॉर्डला आमचं नाव नाही, आमच्या उतार्यावर तुमच्या कॅनलचं प्रवरा डावा कालवा असा उल्लेख नाही, तुम्ही इथं काम करू नका. तरी पण त्यांनी पोलीस प्रोटेक्शनमध्ये ते मानेसाहेब होते जलसंपदाचे अधिकारी, त्यांनी पोलीस प्रोटेक्शनचा वापर करून त्यावेळेस इथे काम केलं आणि आम्हाला म्हणजे तुमचा पंचनामा करून देतो बा, तुमचे घर हे, आमचं घर होतं, गोठा होता, इकडं आंब्याचे सत्तर झाडं होते, सर्व त्यांनी कॅनलनी पोलीस प्रोटेक्शनमध्ये उद्ध्वस्त करून आम्हाला त्यांनी बेघर केलं इथून पूर्णपणे. पोकल्यांनी आमचे घरंसुद्धा पाडून टाकले, सर्व हे केलं. त्याच्यानंतर मग नंतर पाठपुरावा करायला सुरुवात केली, बाबा साहेब आम्हाला द्या तुम्ही आमचा मोबदला नुकसान झालेल्याचं, जमिनीचा नाही, घरांचा नाही, कसलाच नाही. मग ते असेच वेळोवेळी उडवाउडवीचे उत्तर द्यायला लागले. मग आम्ही नंतर कलेक्टर ऑफिसला जा, इकडं प्रांतसाहेबांकडे जा, जलसंपदा अधिकाऱ्यांकडे जा, इकडे मंत्रालयापर्यंत, विखे पाटलापर्यंत करू. विखे पाटलांना सुद्धा सांगितलं, त्यांनीसुद्धा यांना आदेश केले की यांचे मो नुकसान झालेले तुम्ही देऊन टाका. तरी परंतु या अधिकारी कुठल्याही प्रकारची रिस्क घ्यायला तयार नाही, आम्हाला मोबदला द्यायला तयार नाही. नंतर मग आम्ही प्र आत्ता एक दोन वर्षापूर्वी इथे एक रास्ता रोको केला आमच्या कॅनलवरती पूर्णपणे. तेव्हा मग त्यांनी आमची जे एक दखल घेतली, मग त्यांनी त्यावेळेस प्रस्ताव कलेक्टरकडे दाखल केला. त्यानंतर मग त्यांनी वर्षांनी परत भूसंपादन झालं. त्यावेळेस मग आता प्रत्यक्ष झाडं घरं सगळे अगोदर उद्ध्वस्त केले होते, त्यांनी पंचनामा केला होता, परंतु ते आता भूसंपादनामध्ये आले नाही. मग अगोदर भूसंपादन करून यांनी काम करू करायला पाहिजे होतं ना, परंतु यांनी उलटं केलं, भूसंपादन न होता काम पूर्ण केलं आणि नंतर ते भूसंपादन केलं त्यांनी. त्यामुळे आता ते भू भूमी अभिलेखवाले म्हणतात आता इथं नाहीच आहे, घरं नाही, तुमचे झाडं नाही, कसलंच आम्ही कसं काय धरू शकणार आहे. त्यामुळे मग त्यांना सांगितलं आम्ही, बाबा तुम्ही आता आम्हाला काही का तुम्ही पंचनामा केलेला आहे, आम्हाला भरपाई द्या तुम्ही. मग त्या त्यानंतर आम्ही आता परत त्यांच्या पाठीमागे लागलो, त्यांच्याकडे तोंडी माग लेखी मागणी अर्ज करून निवेदन करून आजपर्यंत चालतो आहे. आमदार तालुक्याचे आमदार किरण लहामटे साहेबांनी बी सांगितलं त्यांना एक शिफारसपत्र दिलं बा यांच्यावर अन्याय झाला आहे बा, तुम्ही यांना मोबदला मिळवून द्या. ते उठाउडीचे उत्तर देतात. आजही महिना झाला, महिन्यापूर्वी आम्ही एक निवेदन दिलं त्यांना, म्हटलं आम्हाला एक महिन्याच्या आत पूर्ण मोबदला द्या तुम्ही, आमचे घरं झाडं विहीर जमिनीचा पूर्णपणे मोबदला द्या. परंतु एक महिना झाला, आज एक महिना होऊन अठ्ठावीस जानेवारीलाच निवेदन दिलं होतं, आज महिना होऊन गेला, आज उपोषणाला बसलो आम्ही. आता एक त्यांचे अधिकारी आले होते, त्यांनी बा तुम्ही उपोषण सोडा, आम्ही काही तरी करतो म्हणे. अहो करतो म्हणले, कधी करता तुम्ही म्हणलं, किती दिवस जाईल. परंतु मग त्यांना म्हणलं आम्ही काय उपोषण सोडणार नाही कुठल्या पैसे, आम्हाला जोपर्यंत पूर्ण मोबदला येत नाही किंवा कुठले या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब या ठिकाणी येत नाही आणि तो जोपर्यंत आम्हाला पूर्ण मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहे. तर आज या ठिकाणी आम्ही उपोषण बसलो त्या स्थळी हे जलसंपदाचे अधिकारी घारेसाहेब म्हणून आले आणि त्यांनी आम्हाला तातडीचं बा एक पत्र दिलं, म्हणजे बा तुम्ही उपोषण सोडा नाहीतर तुमच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करू. म्हणजे अधिकारी एवढे माजल्यावानी बोलतात हुकुमशाही पद्धतीनं, हिटलरच्या शाहीप्रमाणे काम तर केलंच आमच्या शेतामध्ये हुकुमशाही पद्धतीनं, आणि आजसुद्धा आम्ही लोकशाही मार्गाने उपोषणाला बसलो आहे आणि हे आम्हाला म्हणतात का तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून तुम्हाला अटक करू, अशी धमकी देतात हे अधिकारी लोक. आता या जलसंपदा विभागात आम्ही जाहीरपणे धिक्कार करतो.
आज कुंभेफळ गावामध्ये आपल्या निळवंडे धरणाच्या कॅनलवर संपूर्ण कोटकर परिवार या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहेत. दिवंगत रामभाऊ कोटकर यांचे सगळी मुलं आणि त्यांच्या सगळ्या सुनबाई आणि संपूर्ण परिवार व कुंभेफळ ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. त्याचं कारण तसं आहे मित्रांनो, आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून akole तालुक्यातील जनतेला आणि आपल्या सर्वांना एक गोष्ट या ठिकाणी नम्रपणे सांगण्याची गरज आहे की आपल्या तालुक्यामध्ये जी धरणं झाली त्या धरणांचा फायदा हा संपूर्ण खालच्या भागाला आहे आणि आपल्या तालुक्यातील जनतेने आणि शेतकऱ्यांनी प्रचंड नुकसान सहन करून या सगळ्या गोष्टीमध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. कोटकर परिवारसुद्धा हा त्यातलाच एक भाग आहे.
संपूर्ण निळवंडे धरण आणि निळवंडे धरणाचे कॅनॉल यांना झा लागणाऱ्या सगळ्या जमिनी संपादित झाल्या, त्यांचे अवॉर्ड झाले आणि मग त्या भागातून कॅनॉलची कामं झाली. लोकांना नुकसान भरपाई मिळाली, घरांच्या भरपाई मिळाल्या, झाडांच्या मिळाल्या, विहिरींच्या मिळाल्या, जमिनीच्या मिळाल्या, ज्या ज्या वस्तू असतील त्या सगळ्या गोष्टींच्या भरपाया आपल्या तालुक्यातील जनतेला काही लोकांना मिळाल्या, सगळ्या लोकांना मिळाल्या. परंतु रामभाऊ कोटकर यांचा हा सगळा परिवार या सगळ्या गोष्टीपासून वंचित राहिला आणि म्हणून दोन हजार एकवीस साली आम्ही या सगळ्या विषयामध्ये हात घालण्यासाठी प्रयत्न केला आणि यामध्ये जलसंपदा विभागाचा अतिशय भोंगळ कारभार या ठिकाणी निदर्शनास आलेला आहे. सुरुवातीला आम्ही अकोला तहसीलवर त्या ठिकाणी उपोषण करून जलसंपदा अधिकारी आणि संपूर्ण महसूल यंत्रणा त्या ठिकाणी एकत्रित मिटिंग तत्कालीन तहसीलदार यांच्याबरोबर केली आणि त्यावेळेस जलसंपदा विभाग रामभाऊ कोटकर यांची कोणत्याही प्रकारची जमीन या कॅनॉलमध्ये संपादित केलेली नाही आणि त्यामुळे त्यांना नुकसान भरपाई देता येणार नाही अशा प्रकारची त्यांची त्यावेळची सगळी लेखी उत्तरं होती. परंतु जेव्हा आम्ही सगळ्या खोलात गेलो तेव्हा सहासष्ट आर क्षेत्रामधून रामभाऊ कोटकर यांच्या क्षेत्रातून हा कॅनॉल गेला. वास्तविकता त्यांची जमीन संपादित झाली नाही. त्यांच्या उतार्यावर महाराष्ट्र शासनाच्या पुनर्वसनाचा कोणत्या प्रकारचं नाव त्या ठिकाणी आलेलं नसतानासुद्धा संबंधित एजन्सीने पोलीस आणि प्रशासनाच्या ताकदीवर या गरीब कुटुंबावर अन्याय केला आणि त्यांची शेती उद्ध्वस्त केली. त्यांचे घरं जी सी बीच्या आणि बुलडोझरच्या साहाय्याने पाडले. आंब्याची झाडं असतील, नारळाची झाडं असतील, विहीर असेल, सगळ्या गोष्टी त्यांनी पोलीस बंदोबस्तामध्ये या परिवाराचं त्या ठिकाणी जमीन उद्ध्वस्त केली. मित्रांनो, आज त्या गोष्टीला जवळपास पाच वर्ष होत आलेले आहेत. तत्कालीन नंतरच्या परिस्थितीमध्ये बदल झाले आणि मग आम्ही या सगळ्या गोष्टीच्या खोलात गेलो. एकोणावीसशे पंच्याऐंशी साली या परिवाराला पहिल्यांदा जलसंपदा विभागाने एक नोटीस पारित करण्यात आली होती. ज्यावेळेस शासनाचा एखादा प्रकल्प त्या विभागामध्ये होत असतो आणि ज्या भागातून तो जात असतो त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या नोटीस काढून त्यांच्या संमती घेण्याचा एक प्रकार आपल्या शासकीय दरबारामध्ये आहे आणि तशा प्रकारची नोटीस या मंडळींना त्या ठिकाणी आली. त्या नोटिशीच्या आधारावर हा संपूर्ण कोटकर परिवार त्या तत्कालीन कलेक्टर महोदयांना भेटले आणि आम्हाला ज्या पद्धतीची नोटीस आली त्या नोटिशीच्या बदल्यात आमच्या क्षेत्रातून जर कॅनल जाणार असेल तर आम्हाला त्याची जमिनीचा मोबदला मिळावा अशा प्रकारची मागणी यांनी तत्कालीन त्यावेळची एकोणनव्वद साली जिल्ह्याच्या कलेक्टर महोदयांना केली आणि कलेक्टर महोदयाने आणि संपूर्ण जलसंपदा विभाग आणि महसूल विभागाने एकत्रित बैठक करून रामभाऊ बापू कोटकर यांच्या क्षेत्रामधून हा कॅनल जात नाही आणि अशा प्रकारची चर्चा करून त्यावेळेस त्यांचा अर्ज तत्कालीन अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी निकाली काढला आणि तो तेव्हापासून आजपर्यंत तो शासन गॅजेट मान्य अधिकाऱ्यांच्या त्याच्यावर स्वाक्षऱ्या आहेत. दोन हजार एकवीस साली पुन्हा एकदा कॅनलच्या कार्य या कामाने गती घेतली आणि कोणत्याही प्रकारचं रामभाऊ बापू कोटकर यांच्या जमिनीचं भूसंपादन नसताना या ठिकाणाहून, या क्षेत्रामधून सहासष्ट आर क्षेत्रामधून कॅनलचं खोदकाम पोलीस बंदोबस्तामध्ये राक्षसी ताकदीचा वापर करून या ठिकाणी केलं. आणि त्यावेळचे तत्कालीन जलसंपदा अधिकारी ज्यांच्याकडे हा चार्ज होता त्यांनी कोटकर परिवाराला विश्वासात घेऊन आम्ही तुमचं कोणतंही नुकसान होणार नाही, तुमच्या क्षेत्रामध्ये असणारे सगळ्या आंब्याचे झाडं, तुमची विहीर, तुमचा गोठा, तुमचं घर, ज्या ज्या वस्तू आहेत त्याचा आम्ही रितसर पंचनामा करतो आणि माझ्या हातात आता जी प्रत आहे ती पंचनाम्याची प्रत आहे, ती साक्षांकित प्रत आहे, तिच्यावर गॅझेटेड अधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. अशा प्रकारचा पंचनामा त्यावेळेस तत्कालीन जलसंपदा अधिकाऱ्यांच्या साक्षीनं आणि सहीनं झाला. आज त्या गोष्टीला जवळपास पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत. हा लढा आम्ही देत असताना सुरुवातीला जलसंपदा विभाग, महसूल विभाग रामभाऊ बापू कोटकर यांची जमीनच कॅनलमध्ये गेली नाही अशा प्रकारची वल्गना लेखी त्यावेळचे त प्रांत असतील, त्यावेळचे तहसीलदार असतील यांना करत होते. परंतु शेवटी या गोष्टीचा निकाल अठरा बारा दोन हजार चोवीस या दिवशी अंतिम निकाल या ठिकाणी आलेला आहे आणि ही संप संपादित जमीन ही रामभाऊ बापू कोटकर यांचीच आहेत अशा प्रकारचा संयुक्त मोजणीचा अहवाल हा आमच्याकडं प्राप्त झाला आणि त्या अहवालाच्या जोरावर आपले प्रांतसाहेब आणि जिल्ह्याचे कलेक्टर महोदय यांनी आमच्या बाजूनं हा निकाल मान्य केला आणि सहासष्ट आर क्षेत्रामधून ॲक्च्युअल संपादित झालेली सदोतीस आर क्षेत्र यासाठी सतरा लाख शहाण्णव हजार रुपयाचं अवॉर्ड हे महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाने अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी मान्य केलं आणि त्याचा अवॉर्डची कॉपी आता माझ्या हातात आहे. तरीसुद्धा मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की हे सगळं होत असताना ही लढाई कशासाठी आहे? मित्रांनो, ही लढाई याच्यासाठी आहे की जेव्हा एखादा प्रकल्प होत असतो तेव्हा त्या प्रकल्पाच्या आड येणाऱ्या शेतकऱ्यांच्या ज्या ज्या गोष्टी असतील त्या सगळ्या गोष्टींची भरपाई देण्याची जबाबदारी ही त्या संबंधित विभागाची आहे. संबंधित विभाग असं म्हणतोय की यापूर्वीसुद्धा या जमिनीचं एक अवॉर्ड झालेलं होतं, झालेलं असेल, आम्हाला त्या गोष्टीची गरज नाही. गावातील पोलीस पाटलापासून गावातील सरपंचापर्यंत आणि कुंभेफळ गावातील सगळे ग्रामस्थांची यामध्ये पहिल्या दिवसापासूनची अत्यंत सकारात्मक मागणी आहे की या गरीब माणसावर अन्याय झाला आहे, त्याला पहिल्यांदा पैसे मिळाले पाहिजेत. तुम्ही ज्याला कोणाला दिले असेल ते वसूल करण्याची जबाबदारी तुमची आहे. म्हणून आता आमची एकच मागणी आहे की रामभाऊ बापू कोटकर यांच्या क्षेत्रामध्ये जी झाडं होती, जी घरं होती, जे गायींचा गोठा होता आणि जी विहीर होती, तिचे जे काय पंचनामे त्यावेळच्या गॅझेटेड अधिकाऱ्यांच्या सहीनं झालेले आहेत, त्या वस्तूंच्या त्या गोष्टींचे पैसे आज तारखेपर्यंत त्याच्या एकूण मूल्यांकनानुसार मिळाले पाहिजेत. आणि हा जो काही अवॉर्ड झालेला आहे सतरा लाख चौऱ्याण्णव हजार रुपयाचा, हा निव्वळ जमिनीचा अवॉर्ड आहे, पण क्षेत्रामध्ये असलेल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी अजून तशाच प्रलंबित आहेत. आणि म्हणून त्यासाठी आमची आता मागणी आहे की संबंधित विभागाने ज्या उद्देशासाठी हा डावा कॅनल खोदला होता तो उद्देश सफल झालेला आहे.
निळवंडे धरणाच्या पाण्याचा वापर हजारो एकर शेती फुलवण्यासाठी करोडो रुपये महाराष्ट्र सरकारची या विभागाने नासवलेले आहेत, करोडो रुपये. आत्तासुद्धा लायनिंगच्या कामासाठी लाखो रुपयाचे टेंडर मंजूर आहेत, पण ज्या शेतकऱ्याच्या शेतामधून हा कॅनॉल गेलाय त्याला द्यायला मात्र यांच्याकडे पैसे नाही आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक पुलं या ठिकाणी बेकार पडलेले आहेत, अनेक लायनिंगच्या कामांमध्ये अनंत अनेक घोटाळे आहेत. या सगळ्या घोटाळ्यांचा जर पर्दाफाश केला तर akole तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या माथी या लोकांनी पानं पुसण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आता आमची मागणी आहे, तालुक्याच्या आमदारांसुद्धा या गोष्टीला पाठिंबा आहे, त्यांनी सुद्धा लेखी पत्र त्या त्यांनी सुद्धा आमदार साहेबांनी सुद्धा लेखी पत्र जिल्ह्याच्या कलेक्टर महोदयांना दिले आहेत. राज्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा खास बाब म्हणून कोटकर परिवारावर अन्याय करू नये अशा प्रकारचे लेखी आदेश त्यावेळच्या तत्कालीन जलसंपदा विभागाला दिले आहेत. आणि हे सगळं होत अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळं, अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं एका परिवाराला मातीत घालण्याचं काम हे संबंधित विभाग करतंय. ही काय पहिली वेळ नाही उपोषण उपोषणाला बसण्याची. अकोल्यामध्ये सुद्धा अनेक वेळा उपोषणं झाली आहेत, अनेक वेळा शासकीय दरबारी मिटिंगा झाल्या आहेत. वारंवार या परिवाराने त्या ठिकाणी स्वतःचे जोडे झिजवलेले आहेत. या शॉकमध्ये मला सांगायला अत्यंत वाईट वाटतं, या सगळ्या या धक्क्यामध्ये रामभाऊ बापू कोटकर यांचं दोन महिन्यापूर्वी निधन झालं. एका माणसाचा बळी तुम्ही या सगळ्या क्षेत्रामध्ये घेतलेला आहेत आणि अजूनसुद्धा तुमचे जर डोळे उघडत नसतील तर या संदर्भामध्ये गंभीर पावलाची गरज आहे. चूक कोणाची, चूक कोणाची हे शोधण्याचं काम शासनाने करावं. रामभाऊ बापू कोटकर आणि त्यांचा संपूर्ण परिवार आता त्यांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी मागण्या मांडतोय, ते अजिबात चुकीच्या नाहीत. तालुक्याचे नागरिक म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आहेत. आमच्या आमच्या तालुक्याचे आमदार, आमच्या तालुक्याचे सगळे राजकीय कार्यकर्ते, जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा, प्रांतसाहेब, सगळे लोक त्यांच्याबरोबर आहेत. संबंधित विभागाने, जलसंपदा विभागाने मनाचा मोठेपणा दाखवून या ठिकाणी विशेष बाब कोटकर परिवारासाठी करावी आणि त्यांची राहिलेली नुकसान भरपाई द्यावी, एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
संबंधित अधिकारी इथे येतात, धमकी देऊन जातात की गुन्हे दाखल करू, नाही काम केलं तर. नेमकं अधिकाऱ्यांबद्दल काय सांगाल?
हा तर एक विशेष प्रकारचा एक म्हणजे मोगलशाही ज्याप्रमाणे बोकाळलेले आहेत तशा प्रकारचं एक लेखी पत्र जलसंपदा विभागाचे गारे साहेब, ते गारे साहेब कसे आहेत काय आम्ही अजून बघितलेलं नाही, परंतु त्यांनासुद्धा akole तालुका काय आहे हे आता समजून सांगण्याची गरज आहे. ज्या परिवाराच्या शेतामधून कोणत्याही प्रकारची परवानगी नसताना तुम्ही जे सी बी आणि बुलडोझरच्या साहाय्यानं ज्यांची शेती तुम्ही उद्ध्वस्त केली, आज त्यांच्या शेतात ते बसलेले आहेत. मला गारे साहेबांना या निमित्ताने एक गोष्ट सांगायची आहे. गारे साहेब, ज्या परिवारात तुम्ही आता कायदा तोडण्याची भाषा करून त्यांना जेलमध्ये टाकण्याची भाषा तुम्ही करतायत, बळाचा वापर त्यांच्यावर करतायत, ते ज्या शेतात बसलेत ते शेत अजूनही रामभाऊ बापू कोटकर यांच्या नावाने आहेत. त्या तशा प्रकारचा उतारा हा आमच्या हातात आहेत आणि अशा प्रकारची जर धमकी तुम्ही देणार असाल तर तुमच्याकडं सुद्धा कायदेशीर मार्गाने आम्हालासुद्धा दाद मागण्याची तरतूद या देशाच्या लोकशाहीने दिलेली आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या नोटिशींना आम्ही काही भीक घालत नाहीत. संपूर्ण तालुका कोटकर परिवाराबरोबर राहील अशा प्रकारची या निमित्ताने तुम्हाला सुद्धा इशारा देतो, अशा प्रकारच्या नोटिसा काढू नका, नाही तर अशा नोटिसा जर तुम्हाला काढल्यात तर तुमचे अनेक अधिकारी घरी बसतील.
मी प्रेरणा लखपती कोटकर. आज आम्ही ह्या ठिकाणी सर्वच परिवार ह्या ठिकाणी उपोषणाकरता बसलेलो आहोत. आज गेले किती वर्ष आमच्यावरती अन्याय होते, आमच्या जमिनीतून कॅनॉल गेला पण त्याची आम्हाला काहीही रक्कम भेटलेली नाही. अतिशय आमचे आजोबाई याच्यासाठी लढत होते पण त्यांना याचा सदमा सहन झाला नाही. त्यांनीही अनेक प्रयत्न केले हे पैसे मिळवण्यासाठी, पण आमच्यावरती कोणत्याही प्रकारचं आम्हाला कोणत्याही प्रकारचा ह्या ठिकाणी मोबदला मिळालेला नाही. त्याच्यासाठी आज आम्ही सर्वच परिवार ह्या ठिकाणी उपोषणाकरता बसलेलो आहोत. आज माझे वडील आता ह्या ठिकाणी बोलले, त्यांना साडेचारशे शुगर आहे. आज ते ह्या ठिकाणी बसले उपोषणाकरता. आज मी या सरकारला विनंती करेल की त्यांनी आमची काहीतरी मनावर घ्यावं. आम्ही आज ज्याच्यासाठी लढतोय त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा, ही मी सरकारला विनंती करेल.
आज आम्ही माझे मिस्टर लखपती कोटकर आणि मी आणि आमचे कुटुंब पूर्णपणे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. कारण की आमचे एकोणा एकोणीसशे पंच्याऐंशी साली नोटीस आलेली होती. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं क्षेत्र जात आहे. त्याच्यावर एकोणीसशे एकोणनव्वदला परत आम्हाला काही मोबदला मिळाला नाही. तर आमच्या माझे सासरे यांनी त्यांच्याकडे नोटीस पाठवली. त्यांना त्यांना म्हटले आम्हाला कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळालेला नाही. तर मग ते म्हटले ते म्हटले त्यांनी तिकडून वरून नगरवरून नोटीस अशी आली की तुमचं क्षेत्र जात नाही, मुळात कालव्यासाठी भूस हे संपादन होऊ शकत शकलं नाही. आणि मग त्याची कोणतीही नुकसान भरपाई काही देण्यात आली नाही. पण सदर दोन हजार एकवीस साली मानेसाहेबांनी येऊन आमच्या क्षेत्रात दोन हजार एकवीस साली येऊन पोलीस प्रोडक्शन आणून काम करून घेतले. एक दोन हजार एकवीस साली ते काय त्यांनी पोलीस प्रोडक्शन आमचे अण्णा असेल, आम्ही दोघं दवाखान्यात ॲडमिट होतो तर लोणीला, तर आमच्या अण्णा दादा असतील तर त्यांच्यावर दबाव आणून इथं पोलीस प्रोडक्शनच्या डाय पूर्ण गाड्यांच गाड्या घेऊन आले आणि ते इथं त्यांनी ते हुकुमशाही कारभार कारभार असतो सगळं ते काम करून घेतलं. आणि म्हणे की आम्ही तुम्हाला मग पंचनामा करून देतो, तुमची सत्तर आंब्याची झाडं, घर, गोठा सगळं त्यांनी एक पंचनामा करून दिला आम्हाला. स माने साहेब स्वतः आणि एक कोण होते अजून, हां सर्कल, हा सर्कल अधिकारी हे येऊन यांनी पंचनामा करून त्यांच्या सह्या घ्या दिल्या. पण कुलकर्णी साहेब. मग त्यांनी त्या सा सह्या देऊन म्हणे तेव्हा तुम्ही आम्ही तुमच्या मागं राहू उभं राहू शकतो, पण त्यांनी कोणत्या आम ती जबाबदारी घेतली नाही. पूर्ण आमच्या माझ्या मिस्टरांनी, अण्णांनी, आमच्या सर्व कुटुंबांनी त्या पूर्ण नगरपर्यंत निवेदनं देऊन पूर्ण थकले ते आणि त्यांनी कोणती जबाबदारी न घ- घेता आम्ही आता तरी त्या त्यांनी को कोणत्याच प्रकारचा मोबदला दिलेला नाही. न न दिल्यामुळे आम्ही आज आमरण उपोषण करत आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.